रायगडमधील मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांच्या आंदोलनस्थळी माजी आमदार Manohar Bhoir यांनी भेट दिली आहे. त्यावेळी आज खालापूर तालुक्यातील मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांनी धरण गाठीत पाणी बंद करण्याचा प्रयत्न केला आहे. मोरबे धरण प्रकल्पग्रस्त यांनी केलेल्या आंदोलनस्थळी उरण मतदारसंघाचे माजी आमदार तथा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख Manohar Bhoir यांनी भेट दिली. मोरबे धरणग्रस्तांचे पुनर्वसन योग्य प्रकारे व्हायला हवे, शासनाने स्वतः येऊन चर्चा करायला हवी अशी मागणी माजी आमदार Manohar Bhoir यांनी केली आहे. तसेच शासन दुर्लक्ष करत आहे, अधिवेशनामध्ये देखील प्रशासनाने या प्रश्नावर बोलायला हवे, उत्तर द्यायला हवे अशी प्रतिक्रिया Manohar Bhoir यांनी व्यक्त केली आहे.
शासनाची मुख्य जबाबदारी आहे की ह्या धरणग्रस्त आदिवासी बांधव असेल, शेतकरी बांधव असेल, यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे व्हायला पाहिजे. आणि अनेक वर्षात 30-35 वर्ष झाली शासन फक्त फसवणूक करतो. शासनाला जमिनी जर द्यायच्या असतील, त्यांना नोकऱ्या द्यायच्या असतील, शासनाने स्वतः येऊन त्यांच्याशी चर्चा करणं ही खऱ्या अर्थानं आजची गरज आहे. आजचा जो आता त्यांनी गेट बंद करून आतमध्ये जे घुसलेले आहेत तो हा आक्रोश आहे, कारण अनेक वर्ष वाट बघून सुद्धा आज दुसरी पिढी तिसरी पिढी तयार झालेली आहे आणि त्या पिढीला राहायला घर नाही, जागा नाही, नोकरीचा समस्या आहे. या सर्व गोष्टीकडे शासन दुर्लक्ष करतोय आणि जर हे शासन दुर्लक्ष करत असेल तर अशा प्रकारच्या या घटना त्या कायमस्वरूपी होत राहतील. शासनाने किमान आजच्या दिवशी ह्या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात ठेवून अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये शासनाने उत्तर द्यायला पाहिजे की मोरबा प्रकल्पग्रस्त जे धरणग्रस्त आहेत त्या लोकांना आम्ही न्याय देऊ आणि त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी येऊन या प्रकल्पग्रस्त धरणग्रस्तांना त्यांनी आश्वासन देऊन या विषयाकडे गांभीर्याने लक्ष लावून हा विषय शक्यतो त्यांनी हा निर्णयाकडे नेणं हे अतिशय गरजेचं आहे. माझ्या पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे हा विषय दिलेला आहे. कदाचित आज किंवा उद्या हा विषय होईल, पण आजचा जो प्रकार आहे हा प्रकार खऱ्या अर्थानं धरणग्रस्तांनी 30-35 वर्ष थांबून जर शासन दुर्लक्ष करतोय तर हा खऱ्या अर्थानं न्याय हक्कासाठी केलेला हा उद्रेक आहे. तो उद्रेक जर थांबला नाही तर भविष्यामध्ये शासनाला सुद्धा या ठिकाणी खूप कठीण होईल. नवी मुंबई महानगरपालिकेकडे आम्ही अनेक वेळा गेलो, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही 500 करोड रुपयामध्ये हे धरण विकत घेतलेलं आहे, आमचा काही संबंध नाही. जर तुमचा संबंध नसेल तर शासनाने 100 कोटी खर्च करून 400 कोटी जर कमवले असतील तर त्या 400 कोटीचा गोरगरीब जनतेला लाभ मिळाला पाहिजे. आणि जर आज आपण एखादी घटना घडली, कुठे घडली, शासन लाखो रुपये करोडो रुपये देत असतो, जर एखाद्या वर्षी जर दुष्काळ झाला तर दुष्काळ असताना लाखो करोड रुपयाचा पॅकेज मिळतो. मग ह्या नवी मुंबईची जे नागरिक, शहरीकरणा शहरातले नागरिक जर ह्या धरणग्रस्तांचा पाणी पित असतील तर किमान त्यांना सुखसोयी देणं, त्यांना त्यांचं पुनर्वसन करणं, त्यांना हवी अशा निवाऱ्यासाठी जागा देणं, ह्या गोष्टी शासनाने त्वरित करायला पाहिजे. आणि जर भविष्यामध्ये झाल्या नाही तर हा उद्रेक अजून वाढेल, याची दखल शासनाने कृपया घ्यावी.